माऊलींची दिंडी जी आहे ते सासवडच्या दिशेने मार्गक्रमण करते आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी लहान छोटेसे तुकाराम महाराज आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. मात्र ते अगोदर त्यांच्या आई माझ्यासोबत आहेत. तुकाराम महाराजांची वेशभूषा मुलाची केली, नेमकं काय भावना आहेत तुमच्या? वारकऱ्यांना फराळाचं देखील वाटप करतायत.
आमचं दरवर्षीचं असतं, काही ना काही वाटप असतं. वेशभूषा प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रकारे, कधी तुकाराम महाराज, कधी माऊली, कधी विठोबा, वेगवेगळ्या प्रकारचं वेशभूषा करतो आम्ही त्याला.
या अगोदर कोणती केली होती?
माऊलींचं होतं याआधी, वारकरी माऊली.
काय तुझं नाव काय?
आओ आचो. आओ आचो.
काय कोणती वेशभूषा केलीस तू?
तुकाराम महाराजांची.
तुकाराम महाराजांची.
आता काय तुकाराम महाराज, खरं तर काही शेतकरी या वारीमध्ये सहभागी झालेत. पाऊस कधी पडणार? लवकर पडेल का पाऊस शेतकऱ्यांसाठी?
होईल, होईल.
होय बा, होय.
पडेल लवकर? बर. खरं तर धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर तुकाराम महाराजांची वेशभूषा केली आहे. काय वगैरे तुला वेशभूषा केल्यामुळं काही अडचण निर्माण होत नाही ना?
नाही.
होत नाही.
नाही होत.
काय प्रसाद पण वाटप करतोस का?
हो.
होत.
बिस्किट वाटप केले.
बिस्किट वाटप केले. आणि ही पेटलेलं राहतो.
कसं वाटतंय तुला हे घालून? आवडलं?
आवडलं.
आवडलं. खरं तर तुकाराम महाराजांची वेशभूषा केलेला हा लहान मुलगा आहे आणि त्याची आई पण सोबत आहे. पूर्ण आवडीनं ते वारकऱ्यांना देखील फराळाचं वाटप करतायत आणि या दरम्यान त्याच्या आलेल्या प्रतिक्रिया, आणखीन काही वेगळे अपडेट्स या माऊलीच्या वारीच्या वाटेवर मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, पुणे.